संतोष लोहार या तरुणाला विषारी सापाने चावा घेतला. त्यानंतर या तरुणाने असे काही केले की ते ऐकल्यानंतर तुम्हालाही धक्काच बसेल. त्या अगोदर चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या न्यूज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संतोष लोहार हा तरुण मूळच्या झारखंड राज्यातील लातेगाव जिल्ह्यातील पांडुका या गावाचा रहिवासी आहे. संतोष हा बिहारमध्ये रेल्वेच्या लाईनवरती मजूर म्हणून काम करत होता. मात्र काम करत असताना कोबरा साप हा त्या तरुणाला चावला. मात्र आश्चर्याची गोष्ट म्हणजे की कोबरा साप त्याला चावला, मात्र त्याच वेगाने संतोष त्या कोबरा सापाला 3 वेळा चावला. त्याला साप चावलेला समजताच रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने त्याला रुग्णालयात दाखल केले, मात्र त्याला काहीच झाले नाही. पण पुढची गोष्ट अशी की संतोष ज्या सापाला चावला तो साप मात्र मरून गेला. संतोषला काहीच झाले नाही आणि असे का झाले याचे आश्चर्य अनेकांना वाटत आहे. पण झारखंड राज्यात असे समजले जाते की साप चावल्यानंतर सापाच्या पाठीवर चावा घेतला की त्या व्यक्तीच्या शरीरातील विष पुन्हा सापाकडे जाते असे झारखंडमध्ये समजले जाते. मात्र तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.